mazamaharashtranews भगवान शंकर श्रावण विशेष भागाचे मुख्य प्रायोजक आहेत गोकुळ.
श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मंदिराचं महात्म्य नेमकं काय? पुरुषोत्तम श्री रामचंद्रांनी आपल्या पदस्पर्शाने पावन केलेलं क्षेत्र म्हणजे श्री रावणेश्वर मंदिर. आता तुम्ही म्हणाल, राम आणि रावण यांच्यामधील नातं आपणा सर्वांनाच चांगलंच माहीत असताना देखील या क्षेत्राला रावणेश्वर हे नाव कसं काय? प्रभू श्री रामचंद्र वनवासात असताना ते लक्ष्मण आणि माता सीतासह या करवीर क्षेत्री आले आणि दशरथ राजाला पिंडदान करण्याची वेळ आली असता अन्य काही साधन न मिळाल्याने सीतामातेने वाळूचं पिंड करून ते जवळच वाहणाऱ्या जयंती नदीत प्रवाहित केलं होतं. माता सीतेचा श्रद्धाभाव आणि करवीर क्षेत्राच्या अगाध प्रभावामुळे दशरथ राजा तृप्त होऊन मोक्षास गेला. वास्तविक पाहता पिंडदानाचा अधिकार पुत्राचा आणि शास्त्रविधीप्रमाणे तो पिंड हा सातूच्या पिठाचा किंवा भाताचा हवा असं असताना एका स्त्रीच्या हातून वाळूच्या पिंडदानाने सासऱ्याला मोक्ष मिळणं ही गोष्ट करवीरचं महात्म्य स्पष्ट करणारे आहे. करवीर क्षेत्राचं हे महात्म्य जाणून श्री प्रभू रामचंद्रांनी इथल्या एका तीर्थाच्या काठावर स्वतःच्या नावे आणि लक्ष्मणाने आपल्या नावे अशी दोन लिंग स्थापन केली होती. सध्या रावणेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात जे लिंग आहे ते रामेश्वर लिंग, तर मंदिराच्या आवारात जे बाहेर लिंग आहे ते लक्ष्मणेश्वर लिंग होय. तर इथल्या तळ्याला सीतातीर्थ म्हणून ओळखलं जातं. काळाच्या ओघात इथे असणाऱ्या तळ्याला रावणेश्वर असं म्हटलं जाऊ लागलं आणि पुढे जेव्हा लोकांमध्ये ग्रांथिक ज्ञानाचा अभाव झाला तेव्हा रावणेश्वर तळ्याकाठी असणाऱ्या रामेश्वरालाच लोक रावणेश्वर म्हणून ओळखू लागले. हे मंदिर kolhapuraतील मंगळवार पेठेत आपल्याला पाहायला मिळतं. शहर सुधारण्याच्या काळात हे तळे मुजवून तेथे खेळाचे मैदान झालं असलं तरी श्री रावणेश्वर मात्र याच ठिकाणी राहिले. सुरुवातीला लोखंड छत्रीखाली असणाऱ्या देवालयाचा जीर्णोद्धार 1994 साली करण्यात आला आणि त्या ठिकाणी शिवलिंगाच्या आकाराचे नवे मंदिर बांधण्यात आले. 2013 साली शिखर चढवण्याचं नियोजन करण्यात आलं आणि कर्नाटकातील कष्टी कारागिरांच्या हातून एक एक शिल्प साकारली गेली. हे मंदिर अत्यंत सुरेख, सुंदर आणि प्रशस्त असं आहे. या मंदिरात जाणाऱ्या प्रत्येक भाविकाला शांततेची आणि स्वच्छतेची अनुभूती होतेच होते. या मंदिरात दर सोमवारी उन्हाळ्यात दहीभाताची पूजा बांधली जाते, तर पावसाळ्यात मात्र फुलांची पूजा बांधण्यात येते. श्रावण महिना आणि महाशिवरात्रीच्या वेळी मंदिरात वेगवेगळी पूजा बांधली जाते. या मंदिराची अशोक भोरे हे गेली 32 वर्ष झाले सेवा करत आहेत. या मंदिराची माहिती श्री रावणेश्वर महादेव महात्म्य या पुस्तकातून मिळाली आहे. mazamaharashtranews साठी कॅमेरामॅन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.